पंढरपूरमध्ये दहीहंडीच्या उत्सवाचा आनंद साजरा होत असतानाच भैरवनाथ शुगर कारखान्याचे उपाध्यक्ष अनिल सावंत यांच्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये वापरल्या गेलेल्या डॉल्बीच्या कर्णकश आवाजानं एका व्यक्तीचा बळी घेतलाय. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेमुळे मात्र उत्सवाच्या नावाखाली सुरू असलेल्या बेजबाबदार राजकीय प्रदर्शनावर गंभीर प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेले आहेत. नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पंढरपूरमध्ये दहीहंडीचा उत्सव हा केवळ एक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राहिलेला नाहीये, तर तो राजकीय शक्ती प्रदर्शनाचा एक भाग बनला गेला आहे. अनिल सावंत यांच्या कार्यकर्त्यांनी लावलेल्या डॉल्बीचा प्रचंड आवाज हेच दर्शवतो. या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना जनतेच्या सुरक्षेपेक्षा आणि आरोग्यापेक्षा आपल्या वर्चस्वाचं प्रदर्शन करण्यासाठी प्रोत्साहन दिलंय, हे आता स्पष्ट होतंय. एका व्यक्तीचा जीव गेल्यावरही डॉल्बीचा आवाज सुरूच राहिला. ही बाब त्यांच्या असंवेदनशीलतेचा पुरावा आहे. या नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी डॉल्बीच्या आवाजाची मर्यादा लक्षात घेतली नाही. डॉल्बीच्या अति आवाजामुळे मानवी आरोग्याला किती धोका असतो हे त्यांना माहीत असूनही त्यांनी त्याकडं दुर्लक्ष केलं. आनंदोत्सवाच्या नावाखाली जनतेच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणालाही नाहीये. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र राजकीय दबावामुळे म्हणा किंवा कार्यकर्त्यांच्या गोंधळामुळे म्हणा, डॉल्बी बंद करण्यात आला नाही. पंढरपूरमधील ही घटना केवळ एक अपघात नाहीये, तर राजकीय नेत्यांच्या बेजबाबदार वर्तनाचा परिणाम आहे. दहीहंडीच्या उत्सवात डॉल्बीचा वापर करून तरुणांना आकर्षित करणं, गर्दी जमावणं आणि त्यातून आपली लोकप्रियता दाखवण्याचा प्रयत्न करणं हा आता एक राजकीय स्टंट बनलेला आहे. या घटनेनंतर तरी नेते मंडळींनी आपल्या कार्यकर्त्यांना अशा प्रकारे जनतेच्या आरोग्याशी खेळू नये असं आवाहन करावं अशीच सध्या अपेक्षा आहे. जनतेनेही अशा बेजबाबदार राजकीय शक्ती प्रदर्शनाचा निषेध करणे गरजेचं आहे, तरच अशा राजकीय स्टंटबाजीला आळा बसेल.